महाराष्ट्राबाहेर भारतभरात आवर्जून पाहायला जावी अशी मंदिरं, राजवाडे, मशिदी, कबरी अनेक असतात. जसं की ताजमहाल, कुतुबमिनार, लाल किल्ला, उदयपूर अशा अनेक इमारती म्हणजे वास्तुशास्त्रातलं आश्चर्य आहेत. कर्नाटक राज्यातील हम्पी हे तर दगडातून साकारलेला स्वर्गच आहे. पण आपल्या महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात पाषाणशिल्प, विहार, चैत्य, लेणी, शिळामंदिरं डोंगरदऱ्यातल्या काळ्या कभिन्न खडकात जागोजागी खोदलेली आहेत. या बाबतीत आपला महाराष्ट्र इतर प्रांतांपेक्षा मोठा आहे ही गोष्ट आपल्यासाठी अभिमानाची आहे. अथक परिश्रम घेऊन खोदलेल्या ह्या अशा लेण्या, विहार, चैत्य, गुहा घडवत असताना शिल्पकारांना केवढं अवधान राखावं लागलं असेल. छिन्नी हातोड्याचे घाव घालताना तिथला दगड जीवापाड जपावा लागला असेल, कारण एकदा छिन्नी मारली की वज्रलेप झाली, चुकीचा झालेला घाव पुन्हा भरून काढता येणार नाही. केवढं भान ठेवावं लागलं असेल त्यांना. हे पाषाणातले अलंकार पाहताना तंत्रज्ञानांचे डोळे विस्फारले जातात. कलाप्रेमींचं मन आदराने भरून येतं. पण विशेष म्हणजे ह्या अद्भुत शिल्पकारांनी त्यावर कुठेही आपली नावं कोरलेली नाहीत. हे केवढं आश्चर्य आहे. तसं पाहिलं तर काळा पाषाण ही काही मोठी देखणी वस्तू नाहीये. आपण त्याला दगड म्हणतो कारण त्यातून भाव प्रगट व्हावं असं सुद्धा काही नाही. पण याच पाषाणांना फोडून शिल्पकारांनी विविध मूर्तींच्या मुद्रांमधून कसे भाव उमटवले आहेत, अनेक अलंकार घडवले आहेत, हे सारं पाहिल्यावर थक्क व्हायला होतं. त्रिमूर्तीतील शिवाच्या मुद्रेवरचं गांभीर्य, पार्वतीच्या मुद्रेवरील सलज्ज भाव, सारं काही अंग प्रत्यंगातून प्रकट होताना दिसतं. केवढ्या त्या प्रचंड मूर्ती, कशी त्यांची प्रमाणबद्धता, हे सगळं अतर्क्य आहे.
लेण्यांमधल्या चित्रकलेचंही असंच आहे. अजिंठ्याच्या लेण्यांमधले चित्रांचे 1,500-2,000 वर्षांपूर्वीचे रंग पण अजूनही अगदी ताजे ताजे वाटतात. या सगळ्या चित्रांमधलं अवयवरेखन, प्रमाणबद्धता, भावदर्शन, प्रसंगांची मांडणी, त्यातली समज आणि कौशल्य केवळ अलौकिकच आहे. बुद्धाला घातलेली भिक्षा हे चित्र असो, आरशातलं आपलं रूप निहाळत असलेल्या अप्सरेचं चित्र असो, तिचे अलंकार, केशरचना सारं सारं काही दृष्ट लावणार आहे. नाशिकची पांडवलेणी, भाजे, कार्ले, कान्हेरी, जुन्नर इथली शिल्प पाहताना त्यांची भव्यता आणि सुबकता आपल्याला खिळवून ठेवते. महाराष्ट्रातल्या बहुतेक प्रत्येक डोंगररांगेत कुठे ना कुठेतरी अशी कातळ शिल्प, पाण्याची कुंड आणि कोरीवकाम आढळून येतं. पुण्याजवळ भामचंद्राच्या डोंगरात, भंडारा डोंगरात, घोराडेश्वराच्या डोंगरात, तिकडे घारापुरी, औरंगाबाद, जुन्नर अशा नाना ठिकाणी खिळवून ठेवणारी शिल्पकामं आहेत. आपला सगळा सह्याद्री हा ज्वालामुखीच्या रसापासून बनलेला आहे. त्यात कठीण असा एक संध काळा पाषाण जागोजागी आहे. त्याला हेरून त्यावर शिल्पकारांनी आपले छिन्नी हातोडे चालवून त्यांना अलंकृत केलं. त्यांच्या मदतीला त्यावेळी बौद्ध भिक्षू आणि धनिक धावून आले. भिक्षुकांना नगरापासून दूर राहून प्रार्थनेसाठी, अभ्यासासाठी, आराम करण्यासाठी चैत्य हवे होते. सह्याद्रीच्या शरीरावर असे हे अलंकार त्यांनी सजवले. त्याचं मोल फार मोठं आहे. उत्तरेत डोंगर आणि पाषाण नाही, म्हणून हे सगळं विटा रचून करावं लागलं होतं. जसा हा सारनाथचा स्तूप. सातवाहनांची राजधानी प्रतिष्ठान म्हणजे आजचं पैठण, यादवांची राजधानी देवगिरी ही मराठवाड्याने गर्व मानावा अशी ठिकाणं आहेत. वेरूळला ब्राह्मणी, जैन आणि बौद्ध या तिन्ही प्रकारांची लेणी आहेत. अशा या लेण्यांची एक दंतकथा आहे, पण तिचा गर्भितार्थ मोठा महत्त्वाचा आहे. एकदा देवांनी आपापली विमानं सज्ज केली आणि आकाशमार्गे हे देव पृथ्वीवर आले. रात्रभर त्यांनी हास्यविनोद करत सुख उपभोगलं. यात काळ कसा गेला ते कळलंच नाही आणि सकाळ झाली. त्यावर इंद्राने रागावून त्यांना शाप दिला आणि त्यांचं तिथेच पाषाण रूप करून टाकलं. तीच ही आत्ताची अजिंठा वेरूळ लेणी.
काही लेण्यांच्या ठिकाणी स्तूप आहेत. हे दगडातील स्तूप म्हणजे बुद्धांची स्मृतिचिन्ह असलेल्या स्तूपांच्या प्रतिकृती आहेत. काही लेणी म्हणजे काही देवतांची मंदिरं, तर काही भिक्षूंसाठी बांधलेल्या केवळ खोल्या आहेत. अशा खोल्या महाराष्ट्रात डोंगर रांगातून सर्वत्र आहेत. अशा खोल्यांच्या जवळ भिक्षू एकत्र प्रार्थना करू शकतील असं सभागृहही असतं. यावर असलेल्या कमानी कमालीच्या अलंकृत केलेल्या आहेत. काही ठिकाणी सभागृहांसमोर बुद्धांच्या मूर्ती आहेत. या लेण्यांमधल्या खोल्या एका ओळीतच असत असं नाही. जसा जसा खडक उपलब्ध होईल तसं तसं त्या कमी अधिक उंचीवर, तर कधी कधी कमी अधिक खोल असायच्या. जुन्नरचा लेण्याद्री मानमोडी ह्या अशा जातींच्या असंख्य लेण्यांचं एक पोळच आहे. काही लेण्यांमध्ये उत्तरकाळी अनेक देवतांची स्थापना होत गेली. अनेक लेण्यांच्या आसपास पाण्याची टाकी खोदलेली असतात. खडकातून पावसाळाभर थेंब थेंब झिरपणारं पाणी अशा कुंडांमधून साठवायचं आणि मग ते वर्षभर पुरवायचं, अशी ती युक्ती होती. अनेक किल्ल्यांवरही अशी कुंड सापडतात. अशा ह्या लेण्यांच्या जागा निवडणारा मोठा मर्मज्ञ असला पाहिजे, हे कान्हेरीच्या लेण्या पाहताना दिसून येतं. तेच भाजे आणि बेडसं या दोन्ही लेण्यांच्या बाबतीत. दुरून पाहताना पर्वताच्या कुशीत ती इवलीशी दिसतात, पण आत गेल्यावर मात्र आपल्याला अचंबित व्हायला होतं. 1,500-2,000 वर्षांपूर्वी बेडसं आणि भाज्यांच्या लेण्यात अत्यंत सुरेख चित्र काढलेली होती असं अभ्यासक सांगतात. पण कुणा एका साहेबाच्या मनात आलं की ही लेणी पाहावी. मग हाताखालच्या लोकांना हुकूम सुटले, साहेब येतायत, लेणी स्वच्छ करून ठेवा. पण तिथली मूळची चित्र अर्धवट उखडलेली अवस्थेत होती. म्हणून त्या कामगारांनी भिंती खरवडून त्यावर चक्क रंगसफेदी केली. दुर्दैव दुसरं काय. भाज्याच्या लेण्यांमधील सागवानी लाकडाचं छत मात्र आजही उत्तम अवस्थेत आहे. ते लाकूड टिकवण्यासाठी कोणतं रसायन त्या शिल्पकारांना ठाऊक होतं ते ते शिल्पकारच जाणत. कार्ल्याच्या लेणीतील शिल्प म्हणजे मोठा डामडौल नाही. इथे अभिजात कला आहे, कृत्रिमता नाही, कौशल्याचं फार प्रदर्शन नाही, मूर्तींची गर्दी नाही आणि धर्मप्रवर्तकांची आग्रही टोचणीही इथं दिसत नाही.
इथला स्तूपही भव्य आहे. स्तूप हे मृत्यूचं प्रतीक, पण इथे पाहताना मात्र जीवनाची प्रेरणा आपल्याला मिळते. बौद्धांमध्ये दोन पंथ, हीनयान आणि महायान. हीनयानांची लेणी साधी, भव्य आणि मूर्ती नसलेली. महायानांनी मात्र बुद्धमूर्ती, स्तंभ, चित्र, प्रसंगचित्र, द्वारपाल, नाजूक नक्षी अशांनी लेण्या मोहरून टाकल्या आहेत. या कलाकारांचे, शिल्पकारांचं वर्णन करावं तेवढं कमीच आहे. एक एक लेण्यांचं काम 100-100 वर्ष चाललेलं होतं. केवढा तो त्यांचा विचार आणि संयम हे पाहून थक्क व्हायला होतं. ज्या कारागिरांनी ही देवालय आणि लेण्या खोदल्या तेही विस्मयाने थक्क झाले असतील. हे सारं परम अद्भुत आहे. जशा या लेण्या तशीच शिल्पकलेचे उत्तम नमुने असलेली देवळं आणि मंदिरही आपल्या महाराष्ट्रात आहेत. वेरूळजवळचा घृष्णेश्वर, सिन्नरचा गोंदेश्वर, पुण्याजवळचा भुलेश्वर, कोल्हापूरजवळचा कोपेश्वर ह्या पाय खिळवून ठेवणाऱ्या कलाकृती आहेत. पण सध्या यांच्याकडे पाहताना मात्र एक औदासिन्य दाटलेलं दिसतं. आता दुःख एवढंच आहे की यातल्या अनेक मूर्तींना अपाय केला गेलाय. हत्तींच्या सोंडा तोडल्या गेल्या आहेत. अनेक मूर्तींची मस्तकं विच्छिन्न केली गेली आहेत. स्त्री मूर्तींना विद्रूप केलं गेलंय. परिसरात प्रचंड कचरा केला गेलाय. ह्या वास्तू आणि शिल्प हा आपल्याला मिळालेला कलेचा वारसा आहे ही भावना न ठेवता केवळ एक मौजमजेचं, उन्मादाचं, उपभोगाचं ठिकाण आणि केवळ स्वतःचे फोटो काढण्यासाठी बॅकड्रॉप म्हणून याच्याकडे पाहिलं जात आहे. असं जरी असलं तरी अजूनही नव्या पिढीतील अनेक कला, वास्तुशास्त्र, इतिहास ह्यातील विद्यार्थी आणि संशोधक मुलं मुली मोठ्या आदराने इथे जाताना दिसतात. त्यांची ऊर्जा वाढावी म्हणून त्यांच्यासाठीच हा व्हिडिओ. इथे जाताना ज्या अज्ञात कलाकारांनी त्यांच्या श्रमाला, संकल्पाला, कामातल्या विशालतेला, त्यात दडलेल्या सौंदर्य आणि अभिरुचीला मूर्त स्वरूप आणून आपल्यासमोर हा वारसा ठेवला, याची जाणीव ठेवून आपण त्या ठिकाणांवर नतमस्तक होऊन त्यांचं रक्षण केलं तरच पुढच्या पिढीला हे पाषाणातले अलंकार अनुभवता येणार आहेत. तसं झालं नाही तर आपण त्यांच्यासाठी काय ठेवून जाणार आहोत याचा विचार करण्याची ही वेळ आलेली आहे. धन्यवाद.